मागील अनेक वर्षापासून पी के बीचे रोजंदारी मजूर असेल, प्रकल्पग्रस्त मजूर असेल, यांनी वारंवार सरकारले सरकारले निवेदन दिलेलं, वारंवार आंदोलन केलेलं, वारंवार उपोषणावर बसलेले, पण आतापर्यंत यांचा काही वर्षा वर्ष निघाले, पण आतापर्यंत यांचा काही तोडगा निघालेला नाही आहे. यां यांची जे मागणी आहे ते आतापर्यंत पूर्ण केली नाही, याच्यावर लक्ष सरकारने दिलं नाही आहे. याची यांची मागणी जी आहे त्याच्यावर लक्ष वेधण्यासाठी आता आम्ही स्वतःचा जीव गेला तरी चालते, पण आजपासून अन्नत्याग उपोषण केलेलं आहे आणि माझ्यासोबत जवळपास पाचशे सातशे महिला पुरुष वर्गही आहे जे सोबत उपोषणावर बसलेले आहे. तर आम्ही सर्व जिथपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तिथपर्यंत आम्ही उपोषणावर बसणार आहे आणि आपला अन्नत्याग इथे करणार आहे.
आमच्याबद्दल रवी रवी साहेब इथं बसेल आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही. आमचा जीव तरी गेला तरी आम्ही इथून उठणार नाही. आमच्या मागण्या मागण्या जे आहेत ते आम्हाला लागतील. आमच्या जमिना गेल्या, आम्हाला मजूर अ, कुठे जावा, आम्हाला अ, आमच्या शेत शेती नाही आमच्या गावांदी, आम्हाला लावणार कोण आहे? एकशे ऐंशी रुपये रोजात आमचं काय भागणार आहे? आम्हाला काय लेकरं बाळं नाहीत, काय खावा आम्ही, कोणाच्या जावा, आम्हाला लावणार आहे का कोणी? हा, यायना आमच्या जमिना घेऊन घेतल्या, मग आम्ही कुठं जावा कामाले? आम्ही आमचा पाठिंबा अ, रवी साहेबासाठी अ, आमचा जीव आहे. जतपर्यंत रवी साहेब आमचं सगळंच काही बरोबर करतील तत्पर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.